वंचित बहुजन आघाडीच्या वतीने आरक्षण बचाव यात्रा काढण्यात येणार असून याची सुरुवात 26 जुलै रोजी सकाळी 11 वाजता Kolhapur येथे होणार असल्याची माहिती पक्षाचे राज्य उपाध्यक्ष सोमनाथ साळुंखे यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. आरक्षण बचाव यात्रेमध्ये सर्व ओबीसी संघटनांचा सहभाग राहणार असून वंचितचे प्रमुख प्रकाश आंबेडकर यांची Kolhapur येथे जाहीर सभा तसेच हातकणंगले जयसिंगपूर येथे कॉर्नर सभा होईल अशी माहिती सोमनाथ साळुंखे यांनी दिली आहे.
आरक्षण बचाव यात्रा ही Kolhapur येथून 26 जुलै रोजी सुरू होत आहे. Kolhapur येथे शाहू महाराजांच्या स्मारकास अभिवादन करून 26 जुलै रोजी ही यात्रा सुरू होणार आहे. जाहीर सभेच्या माध्यमातून या यात्रेची सुरुवात होणार आहे. Kolhapur जिल्ह्यामधून ही यात्रा Kolhapur शहर, शिरोली, हातकणंगले, जयसिंगपूर मार्गे सांगलीकडे रवाना होणार आहे. महाराष्ट्रातील आरक्षणवादी वर्गाचे हक्क अबाधित राखण्यासाठी किंवा आरक्षणाविषयी जे प्रश्न गंभीर बनलेले आहेत त्या संदर्भात जनतेशी संवाद साधण्यासाठी आदरणीय बाळासाहेब आंबेडकर महाराष्ट्रभर ही यात्रा सुमारे 20 जिल्ह्यामध्ये साधारणपणे 15 दिवसाच्या कालावधीपर्यंत घेऊन जाणार आहेत आणि महाराष्ट्रातील जनतेशी संवाद साधणार आहेत. माझं समस्त Kolhapur जनतेला, Kolhapur जिल्ह्यातील जनतेला आवाहन आहे की या यात्रेमध्ये आणि 26 जुलैच्या होणाऱ्या सभेमध्ये हजारोंच्या संख्येने उपस्थित राहून ही यात्रा यशस्वी करावी.
यावेळी जिल्हाध्यक्ष दयानंद कांबळे, युवा जिल्हाध्यक्ष मिलिंद संधी, पुंडलिक कांबळे, भीमराव गोंधळी, भीमराव तांबे, शमशुद्दीन मोमीन, अरुण जमने आदी पदाधिकारी उपस्थित होते. BPN साठी Kolhapurहून विजय यशपुत्त.